बेलाचे पान बेलावरी,
बेलाचे पान बेलावरी,
बेलाचे पान बेलावरी,
सूर्याची किरण दुनियेवरी,
सूर्याची किरण दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
बेलाचे पान बेलावरी,
बेलाचे पान बेलावरी,
सूर्याची किरण दुनियेवरी,
पडदा यायला पाहिजे.
सूर्याची किरण दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
फूल नको शेगडी नको,
फूल नको शेगडी नको,
तो तर तुमचा मुळीच नको,
तो तर तुमचा मुळीच नको.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा गॅस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा गॅस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा गॅस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा गॅस तरी.
बेलाचे पान बेलावरी,
बेलाचे पान बेलावरी,
सूर्याची किरण दुनियेवरी,
सूर्याची किरण दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
पुरण नको भात नको,
पुरण नको भात नको,
आमटी तुमची मुळीच नको,
आमटी तुमची मुळीच नको.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा श्रीखंडपुरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा श्रीखंडपुरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा श्रीखंडपुरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा श्रीखंडपुरी.
बेलाचे पान बेलावरी, सूर्याची किरण दुनियेवरी,
बेलाचे पान बेलावरी, सूर्याची किरण दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी, कारभारी तुम्हीच माझे धनी पूर्वा हौस तरी.